नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर परत तुमचं एकदा स्वागत करतोय आपल्या ENGINEERING MECHANICSच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे, ही आपली व्हिडिओ सिरीज आपण स्पेशली डिझाईन केलेली आहे MPSC, JE, सर्व सरळ सेवा भरती, SSC JE, PWD, WRD अशा सर्व एक्झामसाठी, ज्यामध्ये ENGINEERING MECHANICS सारखा आणि इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट उपयोगी पडतात. तुम्हाला माहिती आहे, या सिलेबसमध्ये आपण सर्व की पॉईंट्स, कन्सेप्ट आणि प्रोबॅबल MCQs cover up करतो आणि सोबत आपल्या PYQचे सेशन पण सुरू असतील. तुम्हाला जर व्हिडिओ लेक्चर कंटिन्यू बघायचे असेल तर तुम्ही आपल्या ॲपवर जाऊन बघू शकता. आपल्या ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes. आणि जर तुम्हाला ॲप डाउनलोड करण्यामध्ये काही प्रॉब्लेम होत असेल ॲप स्टोअरवरून, तर तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन लिंकमधून ॲप डाउनलोड करू शकता. टेलिग्रामवर तुम्ही जॉईन करू शकता. काही क्युरीज असेल तुम्ही टेलिग्रामवर आणि सोबत सोबत आपल्या या मोबाईल नंबरवर पण तुम्ही विचारू शकता. तर आणखी यामध्ये टाइम इन्व्हेस्ट न करता चला सुरू करूया आजचं लेक्चर, जे लेक्चर नंबर 3 आहे, कशावर? फ्रेम आणि स्ट्रक्चरवर. तर याआधी आपण दोन गोष्टी बघितल्या की स्ट्रक्चर काय असते आणि ट्रसेस काय असतात. आजचा आपला टॉपिक आहे की बीम्स काय आहे. तुम्हाला सांगितलं आहे की ट्रसेसचं काम आहे ॲक्शियल लोड कॅरी करायचं. ट्रसेसचं काम काय? ॲक्शियल लोड कॅरी करायचं. तर बीमचं काम थोडं वेगळं असलं पाहिजे. तर काय म्हणते बीमचं काम? का beam is a structural member that is subjected to primarily to transverse load. आता ट्रान्सवर्स लोड काय? बेसिकली अशी आपली बीम असते. आता बीमची जर तुम्ही ॲक्सिस पाहतो म्हटलं तर ॲक्सिस ही आहे, तर या साईडला लोड येणार नाही. लोड काय येणार हमेशा? ट्रान्सवर्स म्हणजे परपेंडिक्युलर. याचं बेसिक काम काय? या लोडचं बेसिक काम असते शिअर करणं किंवा तोडणं. तुम्ही जर कधी बिल्डिंग तुटताना पाहिली असेल बीम, ते क्रॅक पडते, अशी तुटत नाही साईडनं, अशी बिस्किट सारखी तुटत नाही, क्रॅक पडते. बिस्किट पण तोडायचं असेल तर क्रॅक करून तोडावं लागते क्रॉस सेक्शन वरून. ते काय ट्रान्सवर्स लोड आहे, that is load perpendicular to longitudinal axis. आणि हे काय कॉज करतात? बेंडिंग. तुम्हाला जर आपण मुवमेंटचा कन्सेप्ट आठवत असेल की इथे जर आपण सपोर्ट ठेवला, मध्ये जर एखादी फोर्स लिहिला, तर एवढ्या पोर्शनसाठी हा जो फोर्स आहे हा काय करतो? क्लॉकवाईज मुवमेंट देतो आपल्याला. आणि याच्या समोरचा जो पोर्शन आहे राईट साईडसाठी आपल्याला काय देणार आहे? तो अँटी क्लॉकवाईज मुवमेंट देतो. तो बघून घ्या, दोन्ही टाईपचे मुवमेंट आपल्याला बेंडिंगमध्ये पाहायला भेटतात. हे आपण मुवमेंट या चॅप्टरमध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे. नसन पाहिलं तर आधीचे व्हिडिओ जाऊन चेक करा. They are design to withstand. आता सांगितलं सगळं काम काय? लोड कॅपॅसिटी कॅरी करायचं काम आहे. काय विथस्टँड करायसाठी? बेंडिंग मुवमेंट आणि शिअर फोर्स. बेंडिंग मुवमेंट आणि शिअर फोर्स. आणि काही केसमध्ये टॉर्शनल इफेक्ट पण. टॉर्शनल म्हणजे काय होते? रोटेशन. रोटेशनल इफेक्ट पण काही केसमध्ये त्याचं काम असतं कॅरी करायचं. आता कुठल्या कुठल्या केसमध्ये, जसे जसे ते केस समोर येत जातील मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. नॉर्मली आपण मेनली फक्त बेंडिंग मोमेंट आणि शिअर फोर्स याच्यावरच जास्त फोकस करतो, हे जास्त इम्पॉर्टंट आहे. समटाइम्स टॉर्शनल इफेक्ट आहे, तो जेव्हा येईल तेव्हा बघूया. तर बीम पण वेगवेगळ्या टाईपचे आहे. सगळ्यात पहिली बीम आहे सिम्पली सपोर्टेड बीम. तुम्ही जर आपले सपोर्ट आणि रिॲक्शन बघितलं असेल चॅप्टरचं स्टार्टिंगचा सगळ्यात पहिला पोर्शन, पहिला याच्यातला पहिला व्हिडिओ, तर सिम्पली सपोर्ट केला आहे. सिम्पली सपोर्ट केला आहे म्हणजे it is supported at both end, फक्त सपोर्ट करून ठेवला आहे आपण, की असा ठेवला बीम आहे आणि इथे आपण फक्त त्या बीमला सपोर्ट करून ठेवलाय, समोर नाही, इथपर्यंतच आहे फक्त आपली बीम. ठीक आहे, आपली बीम फक्त इथपर्यंतच आहे. ठीक आहे, इथपर्यंत सपोर्ट करून ठेवली आहे. म्हणजे तुम्ही काय करू शकता, एका साईडला सपोर्ट आहे म्हणजे रेस्ट्रिक्शन फक्त एका साईडची आहे. हा खाली वेट असेल तर तुम्ही रिॲक्शन फोर्स पण कुठे देताय, वरती देत आहे. रिॲक्शन फोर्स पण कुठे देत आहे, वरती. तर सिंगल सपोर्ट आहे, बाकी ठिकाणी त्याला मुवमेंटला अलाउ केलेलं आहे. एकच रिॲक्शन असल्यामुळे it can rotate freely at support. तुम्हाला सांगितलं आहे पहिले, एकच रेस्ट्रिक्शन आहे, बाकी रोटेट करू शकतात. एक्झाम्पल आहे आपली ब्रिज आहे, रूफ बीम्स आहे. आता कोणी म्हणा सर आमचं तर कधी रूफ रोटेट करत नाही. रोटेट करत नाही याचा अर्थच नाही की करू शकत नाही. आपल्याला सपोर्ट रिॲक्शन पाहायचे. मी तुम्हाला रिॲक्शन आणि सपोर्टच्या वेळेस सांगितलं होतं की रिॲक्शन काय असतात, ज्या मुवमेंटला थांबवायचं काम करतो आपण. इथे आपण खालची मुवमेंट थांबू राहिलो म्हणून ते रिॲक्शन आहे. असं नाही आहे की मी फ्री सोडला तर रोटेट करणारच आहे. रोटेट करायला जर थांबवलं असतं तर रोटेशनचा सपोर्ट आला असता. इथे फक्त खाली चालली नाही म्हणून ते रिॲक्शन आहे, एकच रिॲक्शन आहे, बाकी गोष्टीला अलाव केलाय. पण ते कंपल्सरी नाही की रोटेट केलंच पाहिजे. जर एखाद्या घराची छत रोटेट करत असाल तर त्याचं माहिती आहे तुम्हाला काय होऊ शकते पावसाळ्यात तर. ठीक आहे, नेक्स्ट आहे कॅन्टिलिव्हर बीम. कॅन्टिलिव्हर बीम काय असते, एका साईडले फिक्स करून ठेवली आणि एका साईडले ओपन आहे. हे एक्झाम्पल तुम्ही लय वेळा पाहिलं असेल. एखादी स्विमिंग करताना जर समजा जम्प करते कोणी स्विमिंग करणार असेल तर, ठीक आहे, तर समजा खाली आपला काय नदी आहे किंवा स्विमिंग पूल आहे, इथून जम्प करते, एक दोन कोलांड्या मारून सरळ खाली जाते. तर ज्या पाटलीवर तो उभा राहते ते एका साईडले फिक्स असते, बाकी साईडले काय असते, ओपन असते. त्याला म्हणतो आपण कॅन्टिलिव्हर बीम. दुसरा आणखी एक्झाम्पल आहे, एखाद्या आपला फ्लॅग वगैरे, फ्लॅगचा बोर्ड असते असा कोणता तरी, मी फ्लॅग काढत नाही, एखादी बोर्ड असेल साईन बोर्ड, साईन बोर्डला पण काय केलं आपण, एकाच साईडला फक्त आपण काय केलं आहे, सपोर्ट दिला या ठिकाणी, एक साईड काय पूर्ण ओपन आहे. तर fix support at one end आणि फ्री ॲट अदर एंड, त्याला आपण काय म्हणतो, कॅन्टिलिव्हर बीम. सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे बाल्कनी. आपल्या बाल्कनी पण आपल्या घराच्या बाहेर असते, त्याला खालून एक्स्ट्रा सपोर्ट द्यायची गरज नाही, ते ऑलरेडी एक्स्ट्रा बाहेर निघालेलं आहे. ते पण काय कॅन्टिलिव्हर बीमचं एक एक्झाम्पल आहे चांगलं. साईन बोर्ड जे सांगितलं तसं, डायव्हर बोर्ड ते पण तुम्हाला सांगितलं आहे. आणखी बरेच एक्झाम्पल आहे. जसं उदाहरण तुमचं सेल्फी स्टिक, हे सेल्फी स्टिक असते ना, असं तुम्ही काहीतरी याच्यावर तो कॅमेरा ठेवता, स्माईल करायला लावता, स्वतःचा थोबडा पाहता, तर इथं पण काय तुमचा सपोर्ट फक्त इथंच आहे, या ठिकाणी सपोर्ट आहे का नाही. तर हे पण काय झालं, एक कॅन्टिलिव्हरचं एक्झाम्पल झालं. ठीक आहे. नेक्स्ट आहे फिक्स्ड बीम. ऑब्व्हियसली मंगांसारखंच आहे. फिक्स म्हणजे जिथे दोन्ही एंड काय असणार आहे, एकदम फिक्स बांधून ठेवले आहे, जसं इंडस्ट्रीयल शेड हललं नाही पाहिजे, ते कुठल्याच गोष्टी अलाउ करत नाही, ना रोटेशन ना ट्रान्सलेशन. विचार करा, काम सुरू आहे, मशीन घुमायला लागली, अशी छत घुमायला लागली मशीनची, शेडची, शेड उडून गेलं तर काम होणार आहे का इंडस्ट्रीचं? नाही होणार आहे. म्हणून बोथ एंड काय असतात इथे फिक्स असतात, कुठेही जाऊ देत नाही. नेक्स्ट आहे कंटिन्युअस बीम. कंटिन्युअस म्हणजे जे संपतच नाही. नॉर्मली आपण बीम दोन सपोर्टवर ठेवतो, जर दोन सपोर्टवर ठेवलं तरी संपत नाही, त्याला काय म्हणणार आहे आपण? Continuous beam which extends over more than two supports. म्हणजे एक अशी बीम आहे आपल्याजवळ, चालली चालली समोर, खतम नाही उरायली, याला आपण दोन सपोर्ट, एक सपोर्ट इथे दिलाय समजा, एक सपोर्ट इथे दिलाय आपण रोलर, तरी ते बाहेर चालला. इथे एक सिंपल सपोर्ट दिलाय समजा असा, तरी बाहेर चालली, तर ही बीम काय झाली, एक कंटिन्युअस बीम. इथे आपण बीमची गोष्ट करतो, सपोर्टची नाही. सपोर्ट कुठलाही राहू शकते, फिक्स सपोर्ट ठेवा किंवा रोलर सपोर्ट ठेवा किंवा सिंपल सपोर्ट ठेवा किंवा हिंज सपोर्ट ठेवा, it doesn't matter. तुम्ही इथे हिंज सपोर्ट द्या, काही फरक पडणार नाही. फक्त महत्वाचं काय, खतम नाही उराली आहे बीम, चाललीच चालली वाढत. ठीक आहे. It extend beyond its support, सपोर्टच्या बाहेर गेली, एका साईडला पण जाऊ शकते, दोन्ही साईडला पण जाऊ शकते, इकडे पण जाऊ शकते, इकडे पण जाऊ शकते, दोन्ही साईडला काढलं तर असं होऊन जाईल ते. अशी बीम आहे, इथे एक सपोर्ट आहे, इथे दुसरा सपोर्ट आहे समजा रोलर. ही पण बीम काय कंटिन्युअस बीम आहे. याला काही केसमध्ये आपण ओव्हरहँगिंग बीम पण म्हणतो. जर दोन्ही साईडले बाहेर गेली त्याला आपण ओव्हरहँगिंग बीम म्हणणार आहे, एका साईडले बाहेर गेली तर आपण त्याला काय म्हणणार आहे, कंटिन्युअस बीम. वन साईडला कंटिन्यू, दोन्ही साईडला ओव्हरहँगिंग बीम, राईट. ठीक आहे, बाल्कनीचं प्रोजेक्शन वगैरे असतात. नेक्स्ट आहे प्रॉप कॅन्टिलिव्हर. तर पहिले कॅन्टिलिव्हर असला पाहिजे. एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं आहे, असं आहे, इथे बीम निघाली तर हा कॅन्टिलिव्हर बीम झाला. जेव्हा या एंड पॉइंटला एक सिंपल सपोर्ट दिला, लक्षात ठेवा कुठला सपोर्ट, सिंपल सपोर्ट, ठीक आहे, फिक्स नाही आहे, सिंपल सपोर्ट दिला आहे, त्याला आपण म्हणतो प्रॉप कॅन्टिलिव्हर. जर आपण इथे फिक्स सपोर्ट दिला, दोन्ही साईडला फिक्स होणार, त्याला आपण फिक्स बीम म्हणू. मग इथे काय दिलाय, ऍडिशनल सपोर्ट दिलाय नॉर्मली, तो असते सिंपल सपोर्ट, त्याला आपण म्हणतो प्रॉप्ड कॅन्टिलिव्हर. ठीक आहे, हे नॉर्मली टेम्पररी स्ट्रक्चर असतात. जर तुम्ही कन्स्ट्रक्शन करताना पाहिलं असेल, तुम्ही टेम्पररी स्ट्रक्चर बनवता, जसं असे शिड्या असतात कलर करताना. ठीक आहे, समजा शिड्या आहे अशा, इथं तुम्ही काहीतरी टेम्पररी फट्टे ठेवता अंदर, हे फट्टे असते आपले असे. तर हे काय प्रॉप कॅन्टिलिव्हर, इथं सिम्पली एखादी बासा लावून देतो थोड्या वेळ पुरता की पडला नाही पाहिजे, काम झालं की मग ते आपण काढून ठेवून देतो. ते टेम्पररी स्ट्रक्चर पुरता असते, त्याला म्हणतो आपण प्रॉप्ड कॅन्टिलिव्हर. नॉर्मली याचं काम पडत नाही. ठीक आहे, हे एक्झाम्पल आपल्या डोळ्यासमोर बघा, बीम आहे, बीम इथे काय करून ठेवले आपण, फिक्स करून ठेवले. This is fixed part. आणि एका साईडला काय फ्री एंड आहे. हा एंड कसा आहे, फ्री एंड आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो, कॅन्टिलिव्हर. दोन्ही साईडला आपण सपोर्ट दिला आहे, सिम्पल सपोर्ट. आता दिसायला काय सिम्पल सपोर्ट आहे, हा कुठला आहे, रोलर सपोर्ट. दोघांचे रिॲक्शन किती असतात, एकच रिॲक्शन असते व्हर्टिकल. ठीक आहे, इथे पण व्हर्टिकल रिॲक्शन, इथे तीन रिॲक्शन असणार आहे, ते जाऊ द्या. हा सिम्पली सपोर्ट. ओव्हरहँगिंग म्हणजे दोन्ही साईडला बाहेर गेली, या रोलरच्या या साईडला पण बाहेर चालला एक्स्ट्रा बीम, इकडे पण एक्स्ट्रा बाहेर चालली, याला आपण म्हटलंय ओव्हर हँगिंग बीम. कंटिन्युअस मध्ये ऑब्व्हियसली कंटिन्युअस आहे, खतमच नाही होऊ राहिली, पण दोन सपोर्टपेक्षा जास्त आहे. बाहेर गेला तर ओव्हरहँग होईल तो, जर बाहेर आपण गेला ओव्हरहँग. नॉर्मली ओव्हरहँग दोन साईडला असतात, कंटिन्युअस बीम एका साईडला जरी बाहेर गेली तर आपण त्याला ओव्हरहँगिंग म्हणू शकतो. असं काही स्पेसिफिक कॅटेगरायझेशन केलेलं नाही आहे. एक्सटेंड बियॉन्ड it's support एका साईडला किंवा बोथ साईडला. ठीक आहे, दोन्ही साईडला गेले तर आपण ओव्हरहँग म्हणतो, एका साईडला गेला तरी ओव्हरहँग म्हणतो. नॉर्मली कंटिन्युअस बीम पण तशीच असते, पण कंटिन्युअसला आपण एंडमध्ये सपोर्ट देतो. हे सांगायचं विसरलो मी की कंटिन्युअस दोन सपोर्टपेक्षा जास्त असते, पण एंड फ्री राहत नाही कधी. ओव्हरहँगमध्ये काय असते, जे एंड्स असतात ना, ओव्हरहँगमध्ये जे एंड्स आहे, हे एंड्स कसे आहे तुमचे, these ends are free, हे असते फ्री फ्रॉम सपोर्ट. कंटिन्युअसमध्ये किती सपोर्ट असू द्या, पण एंडला सपोर्ट नेहमी लागतो. ठीक आहे, नंतर फिक्स एंडेड, इकडे पण जाऊ शकत नाही, तिकडे पण जाऊ शकत नाही, हे झाले तुमचे फिक्स एंड. आणि याला म्हणतो आपण cantilever with simply supported propped cantilever. Propped cantilever लक्षात ठेवा, विसरू नका. मी तुम्हाला काय सांगितलं आहे की ओव्हरहँग आणि कंटिन्युअसमध्ये मिक्सअप होऊ शकते. ओव्हरहँगचा अर्थ काय की एका साईडला बाहेर गेला तर चालते, दोन्ही साईडला बाहेर गेला तर चालते, बाहेर म्हणजे सपोर्टच्या बाहेर. पण कंटिन्युअसमध्ये सपोर्टच्या बाहेर गेला तर चालते, पण एंड तुमचा सपोर्टेड असला पाहिजे. मग तुम्ही दोन सपोर्ट वापरा, 10 वापरा, 50 वापरा, पण एंड काय असले पाहिजे, सपोर्टेड असले पाहिजे. आधी सांगताना मी पूर्ण क्लिअर नाही सांगितलं होतं, काहीतरी राहिलं असेल ते आता क्लिअर करतो. इथे एंड काय असला पाहिजे, सपोर्ट असला पाहिजे. एक जरी पार्ट बाहेर गेला तरी ओव्हरहँग असते, दुसरा दोन पार्ट जरी बाहेर गेले तरी ते काय ओव्हरहँगच आहे, राईट.
नेक्स्ट, कुठल्या कुठल्या टाईपचे लोडिंग आहे हे खूप महत्वाचं आहे, कारण की याच्या बेसिसवरच आपला सॉम वगैरे आपण डिझाईन करतो. बीमचा अनालिसिस पण याच बेसिसवर करतो की लोडिंग कुठल्या प्रकारचं आहे. लोडिंग म्हणजे काय होते? लोडिंग ऑफ बीम म्हणजे कुठल्या टाईपचा आपण फोर्स इथे लावलाय, फोर्स म्हणण्यापेक्षा कुठल्या टाईपचा वेट आपण याला कॅरी करायला सांगणार आहे. एकदम सिंपल सिंपल आहे. एक आहे पॉइंट लोड. पॉइंट कसा असते? एका ठिकाणी असते. समजा हा आपला बीम असेल, यातला एक पॉइंट घेतला तर या पॉइंटवर आपण काय दिलाय? लोड दिलाय, सपोज प्रेशर पी. हा झाला पॉइंट लोड. हा कुठे ऍक्ट करणार? फक्त या लाईन ऑफ ऍक्शन मध्ये, ते आपल्याला माहिती आहे. याला म्हणतो आपण पॉइंट लोड. हा कुठे असते? Acts at a specific location, एका पॉइंटवर. त्याला आपण कॉन्सन्ट्रेटेड लोड पण म्हणतो. एका ठिकाणी जमा आहे म्हणून त्याला काय म्हटलं आपण? कॉन्सन्ट्रेटेड लोड, एका ठिकाणी जमा आहे. ठीक आहे. It is considered to act over negligible length. म्हणजे आता हा एक पॉईंट आहे ना, पॉईंटची काही लेंथ असणार आहे का? काहीच लेंथ नाही आहे, म्हणून त्याला आपण म्हणतो पॉईंट लोड किंवा concentrated load. Okay, example heavy equipment on a beam. जसं समजा तुम्ही एखादी बीम आहे अशी आपली, तुम्ही वजन कधी करताना पाहिलं का लहान लेकरांना घरी जाऊन, त्या ना अंगणवाडी सेविका वगैरे करतात ना घरी येऊन, तर समजा असं दरवाजा असेल किंवा बीम असेल, इथे वजन अटकवतात, इथे स्केल असते आपली आणि या स्केलला असं काहीतरी ते बांधलं असते झुला, याच्यामध्ये तो लहानसा पोरगा दोन पाय बाहेर टाकून असा बसला राहते, बरोबर? ठीक आहे ना? चांगला नाही असू राहिला थोडासा, ओके ठीक आहे, समजून घे, चांगला असू राहिला. आता हे केस काय, याचं पूर्ण जे वजन आहे हे कुठे आहे? फक्त या एवढ्या पोर्शनवर त्याचं वजन आहे, एवढ्या पोर्शनवर, कारण त्यानंच त्याला सपोर्ट केला आहे. तर हा पण काय एक पॉइंट लोड आहे. काय तो एक पॉइंट लोड आहे. नेक्स्ट आहे युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड, नाव आहे त्याचं UDL. Uniform म्हणजे काय होते? युनिफॉर्म म्हणजे काय होते? सारखं किंवा समांतर म्हणा, समांतर म्हणा किंवा सारखं म्हणा, तर सगळीकडे सारखं डिस्ट्रीब्यूट केलं आहे. म्हणजे जर माझी बीम असेल, ह्या बीमवर काय सगळीकडे सारखं वजन दिलं आहे, थोडंसं इकडे, थोडंसं इकडे, थोडंसं थोडंसं थोडंसं, हे आपण त्याला असं दाखवू शकतो. लॉजिक काय याच्या मागं समजून घ्या. तुमच्याकडे 10 बुक्स आहे, तुम्ही टेबलवर 10 पुस्तक एकावर एक न ठेवता 10 बिलकुल पसरून ठेवायचे, म्हणजे पूर्ण टेबलवर काय तुमचं वजन पसरलं गेलं पाहिजे. त्यालाच म्हणतो आपण युनिफॉर्म डिस्ट्रीब्युटेड लोड. तेच लॉजिक आहे की load is spread evenly over the span. जेवढी जागा आहे तेवढ्या जागेवर पूर्ण लोड काय केला आपण, इव्हनली पसरून ठेवलेला आहे. ठीक आहे. तो लोड कसा असते? तो लोड ठेवला असते W small आता एरियावर म्हणा किंवा लेंथवर ठेवला पुस्तकावर म्हणून त्याला आपण किलो न्यूटन किंवा न्यूटन पर मीटरमध्ये लिहितो, कारण की तो लेंथवर ठेवला, या लेंथवर पसरून ठेवला आहे. म्हणजे समजून घ्या, 100 रुपये आहे, 100 रुपयाचे आपण 10 10च्या 10 नोटा पसरून ठेवल्या आहे. टोटल किती रुपये आहे? 10 रुपये आहे. पण तुम्ही जर इथून चालणं सुरू केलं, या पोझिशन पासून इथपर्यंत आले तर 1 2 3 4 5 नोटा उचलल्या तुम्ही, तुमच्याकडे किती झालं जमा? 50. तर इथून इथपर्यंत फक्त 50चा लोड आहे, समोर गेले 60चं, मग 70चं, कारण की प्रत्येक एका पावलावर किती आहे? 10चा लोड ठेवलेला आहे. त्याला म्हणतो आपण UDL, uniformly distributed load, right. Same logic मध्ये काय, जर युनिफॉर्मलीच आहे तर सारखंच आहे, पण डिस्ट्रीब्यूट न करता त्याला आपण काय केलंय? व्हॅरी केलाय. व्हॅरी म्हणजे काय होते? लगातार सारखं बदलणारं. जर एखादी गोष्ट सारखी बदलणारी असेल, सारखं बदलणं म्हणजे काय असते? Linear change. एखादी गोष्ट जर सारखी बदलत आहे म्हणजे ते आहे लिनियर चेंज. तर नॉर्मली तो असतो ट्रायंग्युलर किंवा ट्रॅपाझॉइडल डिस्ट्रीब्युशन. याची इंटेन्सिटी बदलत राहते, का बरं? कारण की हळूहळू काय आहे, लोड वाढते किंवा लोड कमी होते. म्हणजे एक तर लोड जो आहे, पैशाची गड्डी इथे थोडीशी ठेवली आहे, मग आणखी थोडीशी वाढवली, आणखी वाढवली, ठीक आहे, वाढत चालले. तर हळूहळू तुमचा लोड वाढत चालला, युनिफॉर्मली व्हॅरी होत चालला, प्रत्येक नवीन स्टेपवर 100 रुपये ऍड होत चालले, लोड वाढला, इंटेन्सिटी वाढली. एक्झाम्पल विंड लोड, ते स्पीडनुसार चेंज होते. नेक्स्ट आहे मुवमेंट लोड. फक्त वेटच आहे का, वजन आहे का, फोर्स आहे का? नाही, मुवमेंट पण ऍक्ट होते. तर मुवमेंट कुठे असते? हमेशा एका पॉईंटवर ऍक्ट होते. जसं उदाहरणार्थ आपण बीम दाखवली, या बीमवर इथे मुवमेंट लागू राहिलं, त्याला आपण इथे डायरेक्ट मुवमेंट लिहून टाकतो, काही प्रॉब्लेम नाही. मुवमेंट काय कॉज करते? Rotation without translation. लक्षात ठेवजा, ट्रान्सलेशन आणि रोटेशन सोबत सोबत चालत नाही. कपल असू द्या किंवा मुवमेंट असू द्या, एका टाइमला एकच काम, ते म्हणजे रोटेशन, फिरवायचं, turning effect. Example torque applied. Example खूप बघितले आपण जेव्हा मुवमेंट शिकलो होतो, तिथे मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही. नेक्स्ट आहे कॉम्बिनेशन ऑफ लोड. मग दोन्ही गोष्टी मिक्स होऊ शकते बऱ्याच ठिकाणी. नॉर्मली रिअल लाईफमध्ये सगळे लोड काय असतात? मिक्स असतात. तर मिक्स लोड काय तुम्हाला रिअल लाईफच्या सगळ्या एक्झाम्पलमध्ये भेटून जाईल. मग तुम्ही कुठे पाहून घ्या, ब्रिज असू द्या, शिप असू द्या, कार किंवा साधं घर जरी बांधत असेल, तुम्हाला काय भेटणार आहे? मल्टिपल लोड एका एका स्ट्रक्चरवर ऍक्ट करताना दिसणार आहे. क्रेन पण चांगलं एक्झाम्पल आहे. सो खूप सारे एक्झाम्पल आहे असे जे different different types of loading style किंवा लोडिंग व्हेरायटी आपल्याला दाखवते. कुठले कुठले आहे? Point load, UDL uniformly distributed load, जिथे सगळ्या ठिकाणी सारखी व्हॅल्यू असते थ्रू आउट the length. व्हॅरिंगमध्ये काय असते? लेंथ वाढली की लोड एक तर वाढेल किंवा कमी होईल, तो व्हॅरी करणार आहे, बदलणार आहे, वाढू पण शकते, कमी पण होऊ शकते, डिपेंड करते ट्रायंग्युलर, ट्रॅपेझॉइडल कुठला आहे तर. ठीक आहे, नंतर मुवमेंट आहे आणि मग शेवटी मिक्स आहे. ठीक आहे, हा एक्झाम्पल आहे बघा बेस्ट.
पॉइंट लोड एका ठिकाणी ऍक्ट करते, तर पी जो प्रेशर आहे तो एका पॉइंटवर ऍक्ट केला, तर सरळ सरळ आपण डायरेक्ट सांगू शकतो की या ठिकाणी या डिस्टन्सवर समजा एल वर काय आपला पी पॉइंट ऍक्ट करू राहिला. ते जर तुम्ही UDL मध्ये पाहिलं, जर याची व्हॅल्यू काढायची असेल तर लक्षात ठेवा, कुठल्याही UDL ला तुम्ही असं दाखवू शकता किंवा मी थोड्या वेळ सांगितलं की असं तुम्ही जर बीम काढली, याला तुम्ही असं काढलं, ठीक आहे, याला तुम्ही लिहिलाय small W newton per metre, तरी पण तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. पण कसं कॅल्क्युलेट करायचं एकदम सिम्पल लॉजिक सांगतो. कधी तुम्हाला अशी युनिफॉर्म डायग्राम मिळाली कुठल्याही प्रकारची असू द्या, रेक्टँग्युलर, ट्रॅपेझॉइडल, ट्रायंग्युलर, फक्त त्याचा एरिया काढायचा. याचा एरिया काय असते, हा दिसायला रेक्टँगल आहे, जो लोड आहे तो आहे समजा डब्ल्यू न्यूटन पर मीटर आणि लेंथ आहे समजा एल, तर एरिया किती झाला, length into width. So total load जो आहे, टोटल लोड तो काय असणार आहे, डब्ल्यू इंटू एल. आणि हा लोड कुठे ऍक्ट करणार आहे, हमेशा हाफ डिस्टन्सवर. It load acts at half distance. कोणत्याही साईडनं घ्या, L by 2 वर ऍक्ट करते, व्हॅल्यू किती आहे, डब्ल्यू इंटू एल. ठीक आहे, सेम लॉजिक ट्रायंगल सोबत घ्या. हा समजा आपली हाईट आहे पी मॅक्स म्हणा किंवा डब्ल्यू, ही आपली हाईट आहे, लेंथ किती आहे एल, तर आपला टोटल जो एरिया डब्ल्यू, तो डब्ल्यू वेट किती झाला, W is equals to area किती असणार आहे, हाफ इंटू सेकंड. ठीक आहे, डब्ल्यू किती असणार आहे, हाफ इंटू बेस आपला किती आहे एल, हाईट किती आहे डब्ल्यू. कुठे ऍक्ट करते, मोठ्या साईड पासून L by 3, मोठी साईड पासून L by 3. ही मोठी साईड आहे, दिसते ना, मोठी हाईट आहे, इथून L by 3, तर या ठिकाणी तो ऍक्ट करते. हे डिस्टन्स किती असणार आहे, this is L by 3. हा पण ट्रायंगल आहे. आता हा युनिफॉर्म असल्यामुळे तुम्ही डायरेक्ट एरिया काढू शकता, half into base into height, आणि या एक्झॅक्टली सेंटरला काम करणार. का बरं, रिझन काय, रिझन it is uniform. दोन्ही साईडला काय सिमेट्रिक आहे, युनिफॉर्म म्हणा किंवा एक शब्द तुम्ही वापरू शकता सिमेट्रिक. तर रिझल्टंट हमेशा कुठे ऍक्ट करणार आहे, सेंटरलाच ऍक्ट करणार आहे. ट्रॅपाझॉइडल पाहिजे असेल तर तुम्ही ट्रॅपाझॉइड असा काढू शकता, हा ट्रॅपाझॉइड आहे तुमचा. मग लॉजिक तुमचं काय असणार आहे, याला दोन पार्टमध्ये सेपरेट करायचं. वरचा पार्ट ट्रायंगलचा आहे, खालचा पार्ट रेक्टँगलचा आहे. रेक्टँगलचा लोड काय असणार आहे, डब्ल्यू इंटू एल, आणि हा जर समजा असेल डब्ल्यू मॅक्स, ठीक आहे, त्याचा एरिया असेल हाफ इंटू एल म्हणजे बेस आणि हा डब्ल्यू मॅक्स, एवढंच हाईट फक्त. हा एरिया ट्रायंगलचा आणि दुसरा काय रेक्टँगलचा सेपरेटली पॉईंट काढून सेपरेटली लोडची पोझिशन तुम्ही काढू शकता. काही कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाही, सिम्पल एरिया काढायचा जेव्हा कधी डिस्ट्रीब्युटेड लोड असेल, युनिफॉर्म डिस्ट्रीब्युटेड असू द्या किंवा युनिफॉर्म व्हॅरिंग लोड असू द्या, इन्क्रीजिंग पण राहू शकते, डिक्रीजिंग पण राहू शकते, it doesn't matter. ठीक आहे, ओके.
तर आता याच्यावर काही क्वेश्चन बघूया. सिम्पलसे क्वेश्चन आहे, कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाही. क्वेश्चन वाचायचं, अंडरस्टँड करायचं, आन्सर सांगायचा. A beam with both end म्हटलंय फिक्स, दोन्ही एंड फिक्स आहे, कुठे हलू शकत नाही, तर बीम काय असली पाहिजे? फिक्स असली पाहिजे. इथे काय असणार आहे? One end fix. कॅन्टिलिव्हरमध्ये काय असते? एकच एंड काय असणार आहे? फिक्स. कंटिन्युअसमध्ये बोथ एंड फ्री असतात, नाही, बोथ सिम्पली सपोर्टेड असतात. बोथ सिम्पली सपोर्टेड म्हणा किंवा बोथ सपोर्टेड असतात, एंड फिक्स नाही, पण दोन्ही फिक्स नाही. हा, ओव्हर हँगिंग बीम दोन्ही काय असतात? बोथ फ्री असतात. दोन्ही हे काय असतात? बोथ एंड are free, तिथे कोणी सपोर्ट करायला आहेच नाही. सो ऑप्शन काय आपला करेक्ट? बी ऑप्शन. कुठला? Fix beam. Overhanging beams are generally काय असतात? For increasing the span without the support. सपोर्टची गरज असते, फक्त स्पॅन वाढवायचा. ठीक आहे. शिअर फोर्स विषयी आपण काही बोललोच नाही अजून, बेंडिंग मोमेंट विषयी पण काही बोललो नाही, नन ऑफ this पण काही बोललो नाही. ऍक्च्युअल आपलं काम काय? ओव्हरहँग करायचं काम आहे, म्हणजे फक्त सपोर्ट तेवढेच ठेवायचे आहे, फक्त बीम वाढवायची आहे, तेच आपलं करेक्ट आन्सर आहे. याविषयी बोललो नाही, त्यात बोलायचं काम नाही. शिअर फोर्स थांबवायचा असेल दुसरा मेथड पण आहे. बेंडिंग मोमेंट थांबवायचं असेल तर सपोर्ट देऊन द्या, बेंडिंग झिरो होऊन जाते, त्यासाठी ओव्हरहँग द्यायची गरज नाही. उलट तुम्ही असं समजून घ्या, तुम्ही जर एखादी गोष्ट ठेवली असेल, त्याला फक्त इथं सपोर्ट दिला आणि तुम्ही याच्यावर लोड देऊ राहिले असे काहीतरी, एक डब्ल्यू इकडल्या साईडले, एक डब्ल्यू इकडल्या साईडले, इथे सपोर्टच नाही आहे, तर थोड्या वेळानं काय होईल? हा झुकन ना असा एक बीम काय होणार? बेंड होईल ना, तर बेंड होईल ते ऑलरेडी नाही झाली पाहिजे आपल्याला, तर सपोर्ट देऊ आपण. रिड्यूस करणं काय असते, तो उलट वाढू राहिलो ओव्हर हँगिंगमध्ये. काही पण क्वेश्चन आहे तो, ठीक आहे. Next, in a simply supported beam carrying UDL, uniformly distributed load. समजा आता हा UDL आहे, आपण काढून घेऊ, ठीक आहे. ठीक आहे, WI newton per metre. Total length किती आहे? L. Beam कशी आहे म्हणते? Simply supported. इथे एकच सिम्पल सपोर्ट आहे, ठीक आहे, सिम्पली सपोर्ट आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. रोलर टाकू आपण अशी, इथे पण एक सिम्पली सपोर्ट देऊन देऊ, काही हरकत नाही, कुठल्याही टाईपचा सिम्पल सपोर्ट देऊन द्या एक. So bending moment at the mid span, पहिले तर आपण लोड काढून घेऊ. लोड किती असणार आहे? W into L, area काढायचा ना, W into L हा आपला लोड झाला. आता किती पॉईंटवर विचारला आहे? या ठिकाणी L/2 वर. सो L/2 काय आपला लोकेशन आहे. आता सेंटर पॉईंटवर जर आपल्याला बेंडिंग मोमेंट काढायची असेल तर बेंडिंग मोमेंटचा फॉर्म्युला काय होता? बेंडिंग मोमेंट हा फोर्स आहे, मोमेंट काय असणार आहे?
WL into distance किती आहे? L by 2. आता बघून घ्या, फॉर्म्युल्यानुसार काय येणार आहे? WL square by 2 येणार आहे. पण बेंडिंग मोमेंट या साईडला अर्धी असणार आहे, या साईडला अर्धी असणार आहे. तर बेसिकली टोटल बेंडिंग मोमेंटचा अर्धा पार्ट इकडे, अर्धा पार्ट तिकडे, WL square by 4 हे करेक्ट आन्सर असायला पाहिजे. आणखी काही ऑप्शन असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये करून सांगा की दुसरं काय रिझन आहे तर. ओके, सिम्पली सपोर्टेड बीमसाठी bending moment at the mid span किती असणार आहे? जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं तुम्ही इथून स्टार्ट करा, इथे 0 पकडा, इथे काय असणार आहे? WL into x, मग त्याचं इंटिग्रेशन करा, एक्स स्क्वेअर बाय 2 येणार, एल बाय 2 ठेवा, एल स्क्वेअर बाय 4 येईल. तर हे करेक्ट आन्सर आहे. ओके, दुसरं काही ऑप्शन तुमच्याकडे असेल तुम्ही चेक करा. कॅन्टिलिव्हर बीममध्ये कुठला पॉईंट लोड आहे फक्त एंडमध्ये, कॅन्टिलिव्हर बीम इथे आहे समजा, इथे पॉईंट लोड आहे पी, लेंथ आहे एल, तर मोमेंट काय असणार आहे? डिस्टन्स इंटू फोर्स. तर फोर्स इंटू डिस्टन्स किती आहे? P into L. So answer is A is correct answer. ठीक आहे, तुम्ही ट्राय करा एखादी क्वेश्चन सॉल्व्ह करून. ठीक आहे, करेक्ट आन्सर काय आहे तर? ओके, कॅल्क्युलेशन करून बघा की सिम्पली सपोर्टेड बीमसाठी bending moment at mid span किती आहे. ठीक आहे, bending moment at mid span, एक सेकंड होल्ड करा. ठीक आहे, इथे आन्सर येत आहे, सेम येतं WL square by 4. लक्षात ठेवा. बघा तुम्हाला सांगतो तेच की हे आपण डायरेक्ट लॉजिक लावलं मोमेंटच्या फॉर्म्युल्याने, पण UDL मध्ये डायरेक्ट मोमेंटचा फॉर्म्युला लागत नाही. तर काय करायला पाहिजे आपण बघा, एक जनरल बेंडिंग मोमेंटचा फॉर्म्युला लावायचा आहे की जर या ठिकाणी आपण एखादी पॉईंट घेतला तर फोर्स किती असणार आहे आपला, तो असणार आहे W into समजा हा एक्स असेल फोर्स, बरोबर. आणि या ठिकाणी मोमेंट किती असणार आहे, into x by 2. So basically हा झाला W x square by 2 basic bending moment झाला आपला. बघा हे सगळं लॉजिक कुठून स्टार्ट होते, सॉम मधून स्टार्ट होते. तर आपण समोर जाऊन आणखी सॉममध्ये शिकणार आहे की एक जनरल पॉईंट घेतलाय जिथे आपला डब्ल्यू एक्स घेतलाय, नंतर एक्स बाय 2 काय डिस्टन्स त्याचं जिथे ऍड करणार आहे. आता हे चालणार आहे इंटिग्रेशन कुठपर्यंत, 0 to L पर्यंत. त्याचं तुम्ही इंटिग्रेशन करून बघा काय होणार आहे आता.
तर हा झाला WL square L by 2चा, हा 2 ऑलरेडी बाहेर आहे, एल बाय 2चा किती झाला? 4 झाला. एक्स म्हणजे किती? एल बाय 2 आहे ना, व्हॅल्यू पुट करा इथे. डब्ल्यू तसाच आहे, 2 तसाच आहे, एक्स म्हणजे किती आहे? एल बाय 2 ना, याचा स्क्वेअर करा तर WL square by 4, तर आन्सर झाला WL square by 8. जे तुम्हाला मी सांगितलं आहे ते WL square by 4 काय एका साईडची बेंडिंग मोमेंट आहे, दुसऱ्या साईडची बेंडिंग मोमेंट किती असणार आहे? WL square by 4. तर बेसिकली सेंटरमध्ये एक असणार आहे WL square by 8. हे करेक्ट आन्सर आहे. तर सॉम इथे लक्षात ठेवायची गरज अशी आहे की क्वेश्चन जरी दिसायला सॉमचा नाही आहे तरी तो सॉमने सॉल्व्ह करावा लागेल. UDL साठी डायरेक्टली आन्सर काढता येत नाही. UDL साठी जर तुम्हाला पाठ करायचं असेल तर WL square by 8 at mid span आणि सपोर्ट कसा असला पाहिजे? UDL. हा जर पॉइंट लोड असता तर WL by 4 चालला असता, काही हरकत नाही. W into L into L by 2, WL by 2 किंवा WL square by 4 किंवा WL square by 8 हे आन्सर UDL साठी आहे. एंड पॉईंटवर गेलो की WL square by 4 येणार, सेंटरमध्ये आलो की त्याचा अर्ध होईल WL square by 8. हा एंड पॉईंटसाठी आहे, हा सेंटरसाठी आहे. ओके, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नसेल, समोर जाऊया आपण. ओके, तर आज एवढंच होतं. होप की तुम्हाला आजचा कन्सेप्ट समजले असेल. मुद्दामून शेवटचे दोन क्वेश्चन असे ठेवले होते की जे दिसायला जरी सेम दिसत असेल की बीम विषयी आहे, पण ते ऍक्च्युअल क्वेश्चन मोमेंट विषयी आणि सॉम या टॉपिक मधले आहे. त्याला सॉल्व्ह करायची टेक्निक थोडीशी वेगळी ठेवायची आहे आणि ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण हा आपला टॉपिक जो आहे फ्रेम आणि स्ट्रक्चर इथे थांबूया, संपूया. ऑब्व्हियसली तुम्ही सगळे व्हिडिओ लेक्चर बघतायत आपल्या ॲपवर. ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जे तुम्ही आपल्या ॲप स्टोअरवर डाउनलोड करू शकता, नाहीतर खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, बाकी व्हिडिओची पण लिंक आहे, जाऊन चेक करा. आणि काही डाऊट असेल तर विचारायला विसरू नका. आपला नंबर तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलाच आहे, तिथे तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये नवीन चॅप्टरसोबत. Till then take care, thank you very much.